कुंभारी शिवारातील कोरबू वस्ती येथे बाप लेकाला लोखंडी रॉडने मारहाण. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी शिवारातील कोरबू वस्ती येथे बाप लेकाला लोखंडी रॉडने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. ही घटना 7 मे 2024 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडली. इसाक रमजान कोरबू, वय 50, राहणार कोरबू वस्ती, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार आमीन अल्लाउद्दीन कोरबू, वय 35, गुलाब अल्लाउद्दीन कोरबू, वय 38, हैदर शेख, वय 42, बीबी शेख, वय 42 यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 7 मे 2024 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास कुंभारी शिवारातील कोरबू वस्ती येथे घरासमोर फिर्यादी हे बसले होते. याचवेळी एकाने लाकडी काठीने फिर्यादीच्या बरगडीवर मारून गंभीर जखमी केले. त्यानंतर एकाने लाकडी काठीने फिर्यादीचा मुलगा सोहेल यास मारहाण केले. याचवेळी फिर्यादीच्याही डाव्या पायावर लोखंडी रॉडने मारून जखमी केले. एकाने शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. पुढील तपास पोलीस नाईक बनकर हे करीत आहेत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.